महत्त्वाचं असं आहे की जेव्हा आपण असं म्हणतो ना की आता आज मला काहीतरी लघु उद्योजकतेमध्ये काहीतरी छोटासा बिझनेस का होईना पण सुरू करायचा आहे, व्यवसाय सुरू करायचा आहे, त्याच्या मागे असलेला जो अभ्यास आहे, जसा आत्ता तुम्ही म्हणालात की मार्केटमध्ये काय हवंय, म्हणजे मागणी तसा पुरवठा, हा जो एक प्रकार आहे, हा असताना ह्याच्या मागे असणारा अभ्यास, अभ्यासामागे असणारं सातत्य आणि सातत्यामागे असणारा आपला घट्ट होणारा विचार, हे जर एकत्र आलं तर ह्याच्या पलीकडची काहीतरी वेगळी दृष्टी आपण त्या व्यावसायिकतेला देऊ शकतो.
अगदी. निश्चितच, ॲब्सोल्युटली ट्रू. सो आपण असं म्हणतो की जर एकदा तुमचं प्रॉडक्ट किंवा सर्व्हिस आणि त्याचं ते कुठे तुम्ही टार्गेट करणार आहात ते एकदा निश्चित झालं, मार्केटचा तुमचा सर्वे व्यवस्थित झाला, तर तुम्हाला त्याच्यावरून तुमचं गोल सेटिंग करण्याची गरज आहे. गोल सेटिंग तुम्ही जेव्हा करता तेव्हा आपण असं म्हणतो की जे मोठे गोल्स असतात, जी मोठी ध्येय जर का तुम्ही मनामध्ये धरली तर ते तुम्हाला फेल्युअर, अयशस्वी होण्याकरता होण्याची भीती तुमच्या मनात जागृत करू शकतात. पण जर का तुम्ही ध्येय बाळगलीच नाहीत तर तुम्ही अयशस्वी स्वतःला ठरवणार हे निश्चित असतं. Big goals create fear of failure and lack of goals guarantee it, असं आपण म्हणतो. तेव्हा गोल्स सेटिंग हे आपण दिसून येतं की हार्वर्ड बिझनेस स्कूलमध्ये एक स्टडी कंडक्ट केला होता MBA students करता, आणि त्याच्यामध्ये असं त्यांनी विचारलं की किती लोकांच्याकडे, किती मुलांकडे रिटर्न डाऊन गोल्स आहेत. तर फक्त 3% मुलांकडे MBAला हार्वर्ड बिझनेस स्कूलमध्ये रिटर्न डाऊन गोल्स होते. आणि त्याच्यानंतर त्यांनी ठरवलं होतं काय करायचं ते, आणि त्याचं लिहिलं होतं, त्यांच्याकडे क्लिअर होतं ते.
म्हणजे त्यांनी ठरवलं होतं काहीतरी,
आणि 10 वर्षानंतर त्यांनी पुन्हा सगळ्यांना भेटले तेव्हा त्याच्यामध्ये हा कॅरी फॉरवर्ड केला आणि विचारलं की कोण पाहिलं की कोण कुठे आहे, आणि जी 3% ती मुलं होती ती बाकीच्यांच्यापेक्षा त्यांचं इन्कम 8 ते 10% जास्त होतं.
म्हणजे त्यांचं ध्येयपूर्ती नक्की होती, ध्येय निश्चिती झालेली होती.
बरोबर आहे, बरोबर आहे.
बरोबर आहे.